दानवे साहेब, निरोप मिळाला आठ ते दहाचा.
तिथं दहापर्यंत नाही थांबणार, पण मी नऊ.
कुठे पण?
त्या ईडन गार्डन सहा ते दहा असं काहीतरी होतं ना?
हा, सात ते दहा आहे.
सात ते दहा, सॉरी. कसं आमचा मेळावा आहे तिथे, तर मला वाटतं अभिजित म्हणे तिथेच पाठवतो मला,
हे देवा तिकडे कुठं ठेवायला?
कारण मी साडेनऊला जाणार.
अंबादास दानवे बोलत आहेत, तुम्ही सुरू करताय,
अं, दानवे
तिकडेच करू
काही असेल तर पटकन टाकून दे, काही महत्त्वाचं असेल तर.
आहे का?
हं? फ्री मिळते का बघ बरं, मग टाकून दे पटकन काही असेल.
टोपी राहू दे काढून.
ओके, नमस्ते.
थोडीशी पूर्ण वर उचलावी लागेल.
करणार स्टार्ट.
येस.
एक मिनिट, एक मिनिट.
करणार
ये मेरा ओके अरे
हा, रोल आहे दादा.
तुझं राहिलं. ते अर्ध्या तासात फोन करतो, संघटनेचे अध्यक्ष आलेले आहेत तर लवकर सुरू.
फोन करतो संघटना. अच्छा,
अर्ध्या तासात फोन करतो.
दहा मिनिटात नाही ना?
तुम्ही सुरू करताय?
नाही नाही,
तुम्ही सांगा.
ये सुशील.
सुरू करा, सुरू.
सांगली, सांगलीचा.
हम्म.
सुरू करा.
दे- दिल्लीहून यायचं का इथपर्यंत यायचं?
आजचा मान तुम्हाला. हा.
दिल्लीहून यायचं.
पाठवलं का?
अं, दादा, पंतप्रधान नरेंद्र मोदी विरोधात दिल्ली उच्च न्यायालयामध्ये एक न्याय याचिका दाखल करण्यात आलेली आहे. देव आणि धार्मिक स्थळाच्या नावावर मतं मागितल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आलेला आहे.
बरोबर आहे, याचिका काय चुकीची आहे? निवडणूक आयोगाचे आज निवडणूक आचारसंहितेचे नियम सर्वांना लागू आहे. विरोधी पक्षाला वेगळे नियम आणि सत्ताधारी पक्षाला वेगळे नियम बिलकुल असता कामा नये, पंतप्रधानांना तर बिलकुल नाही. आणि म्हणून ज्या पद्धतीनं मागच्या कर्नाटकच्या निवडणुकीत, आता ह्या निवडणुकीत धार्मिक पद्धतीनं प्रचार करणं चालू आहे, याच्याविषयी जर याचिका गेली असेल तर सुप्रीम कोर्ट त्याच्यात निर्णय घेईल. कारण आपल्याला आठवत असेल, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्वाच्या नावावर प्रचार केला म्हणून त्यांचा सहा वर्षासाठी मताचा अधिकार काढून घेतला होता. जे जी निवडणूक होती शिवसेनेने जिंकलेली श्री प्रभू रमेश प्रभू, ही निवडणूक उच्च न्यायालयाने रद्द केलेली होती. याचाच अर्थ हे नियम सगळ्यांना सारखेच आहे. पंतप्रधानांना वेगळे नियम आणि विरोधी पक्षाला वेगळे नियम हे बिलकुल असणार नाही, असलेच नाही पाहिजे. असले तर मला वाटतं निवडणूक ह्या फेअर वातावरणात होत नाही असा त्याचा अर्थ होईल.
सांगलीच्या जागेवरून आता तिढा कमी होण्याची तो वाढत चाललेला आहे, कारण विशाल पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर चंद्रहार पाटलांची की आता ही परिस्थिती आली तर मला माघार घ्यावी लागेल असं त्यांचं म्हणणं आहे.
असं काही होणार नाही. काँग्रेस त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या जे कोणी आहे इच्छुक, इच्छा असणं सगळ्यांचंही, आमच्याकडे सुद्धा अनेक ठिकाणी इच्छुक लोक आहेत, परंतु भावनाला मुरड घालावी लागते. आत्ताच्या घडीला महाविकास आघाडी म्हणून आपण लढतो. कित्येक जागा आपल्या ताकदीच्या असूनही सोडाव्या लागतात. अशा अनेक जागा आहेत की जे ते ताकद असून सुद्धा सोडाव्या लागतात. परंतु अशा युतीच्या राजकारणामध्ये, आघाडीच्या राजकारणात मला असं वाटतं कोणाला नाही कोणाला काही ना काही त्याग तर करावा लागेल. त्यामुळं जो काही विषय असेल तो काय फार मोठा विषय असं समजण्याची गरज नाही. काँग्रेस पक्षातला अंतर्गत तो विषय, काँग्रेस पक्ष त्याच्यावर सामोरं जाईल. काँग्रेस त्याला त्याला फार आम्ही त्याची काळजी करावी अशातला काही भाग नाही.
आज विशाल पाटील शक्ती प्रदर्शन पण करणार आहेत आणि त्याचा फटका शिवसेनेच्या उमेदवाराला म्हणजे उद्धव ठाकरे गटात शिवसेनेला फटका बसेल अशी शक्यता सांगितली जाते. अडचण महाविकास आघाडीचीच होणार आहे.
असं काहीही होणार नाही, त्यांना समजून सांगतील.
हो
हम्म. तुझं काय?
महत्त्वाच्या विषयाकडे दुर्लक्ष होतंय निवडणुकीच्या काळात. एक तर दुधाला जे पाच रुपये अनुदान द्यायचं सरकारने जाहीर केलेलं होतं प्रति लिटर, याची सगळं सॉफ्टवेअर बंद आहेत. ऐंशी टक्के लोकांना अजूनही दुधाचं अनुदान मिळालेलं नाही. आत्ता गारपीट झाली बऱ्याच भागामध्ये, त्याच्याकडे सुद्धा सरकारचं दुर्लक्ष आहे. अनेक गावात टँकरनी पाणी पुरवठा करावा लागतो. टँकरच्या परमिशनसुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी गतीनं होत नाही. सरकार पूर्णपणे राजकारणात गुंतलेलं आहे. अधिकारी राजकारणात गुंतले की काय अशा प्रकारची शंका निर्माण होते, कारण जनतेला या सगळ्या गोष्टीचा त्रास होतोय. विशेषतः दुधाचं अनुदान ताबडतोब मिळालं पाहिजे, आणि कारण ते प्रोसेसमध्ये आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्या ज्या गावात टँकर आहे मला वाटतं त्याचा ताबडतोब टँकर देण्याची भूमिका सरकारने घेतली पाहिजे. जिथं जिथं गारपीट झाली त्याचे ताबडतोब पंचनामे झाले पाहिजे. इन्शुरन्सचं काय आहे ते तपासलं पाहिजे. शेतकऱ्यांना एक दिलासा देण्याचा प्रयत्न प्रशासनाने करण्याची आवश्यकता आहे. या संदर्भात आज किंवा उद्या लवकरच निवडणूक आयोगाला भेटून अशा पद्धतीनं एक सरकारला निर्देश देण्याची भूमिका आम्ही घेऊ.
नाही, पण या सगळ्या परिस्थितीमध्ये अधिकारी आता असं सांगतायत की आचारसंहिता लागू झाल्यामुळे मदतीबाबत आम्ही काही सांगू शकणार नाही, सरकार त्या संदर्भातला निर्णय घेईल असं काही शक्यता दिसत नाही आणि म्हणून सगळी पंचनाम्या संदर्भात सुद्धा चालढकल सुरू आहे आणि आचारसंहितेचा आधार घेऊन सरकार पण कुठली भूमिका घेत नाही.
ते पण अत्यावश्यक ज्या बाबी आहे, याला कुठे अडथळा निवडणूक आयोग कधीच निर्माण करत नाही. पंचनामे करायला प्रशासनाला कोणी रोखलेलं आहे? पंचनामे रुटीन प्रोसेस आहे. कुठेही नुकसान झालं तर त्याचा पंचनामा व्हावा, ही रुटीन प्रोसेस आहे. कलेक्टरांशी सुद्धा मी संभाजीनगरच्या कलेक्टरांशी बोललो, पण बाहेरसुद्धा अनेक ठिकाणी अशा पद्धतीने काल मी जालना परभणी भागामध्ये होतो, त्या भागातसुद्धा अशी अनेक ठिकाणी गारपीट झालेली आहे. कित्येक कांदा बियाचं नुकसान झालं, पिकाचं नुकसान झालं आणि वाटतं त्याला एक आधार देण्याची आवश्यकता निश्चित आहे.
एका शेतकऱ्याने आत्महत्या केली की वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्याने सपोर्ट केला नाही, तिथली वीज कापली आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये सहकार्य करायला कुणीच तयार नाही म्हणून शेतकऱ्यांनी आत्महत्या केली.
हे तर चालू आहे ना. या Maharashtra त सरकार नाही अशातली अशातली स्थिती निर्माण झालेली आहे ना. का निवडणुकाच्या काळामध्ये काय काम करू नये असं थोडी ठरलेलं असतं. सरकारच्या अंडर सगळे चीफ सेक्रेटरी आहेत, सेक्रेटरीत यांनी या सगळ्या गोष्टी करण्याची आवश्यकता आहे. पण सरकारला काही करायचंच नाही दिसत, प्रशासनाला काही करायचंच नाही दिसत आहे. आता रात बांधून बसलेले आहेत सगळे. आणि मला वाटतं अशा वेळेस शेतकऱ्यांच्या मूळ प्रश्नावर दुर्लक्ष होता कामा नये.
तुम्ही काय पाऊल टाकणार, म्हणजे मदतीसाठी तुम्ही काय पत्र देणार, निवडणूक आयोगाला सांगणार की सरकारला भेटणार का मुख्यमंत्र्याला भेटणार?
नाही नाही, मुख्यमंत्र्याला भेटू नये, निवडणूक आयोगालाच अशा पद्धतीने सरकारला निर्देश द्यावे अशा प्रकारची भूमिका शिवसेना घेईल.
ओके. काल पंतप्रधानांची पत्रकार परिषद म्हणजे ही मुलाखत तुम्ही पाहिली असेल.
इंटरव्ह्यू
नाही
नाही पाहिली.
नाही,
इलेक्ट्रो बॉन्डच्या संदर्भात ते असं म्हणतायत की सदतीस टक्के केवळ भाजपला मिळालं, उर्वरित विरोधी पक्षाच्या विरोधी पक्षाला मिळालेला आहे. आणि त्याचा अर्थ असा नाही की जो काळा पैसा होता इलेक्ट्रो तो इलेक्ट्रो बॉन्डच्या माध्यमातून राजकीय पक्षाला यावा, कारण खर्च हा कोट्यवधीच्या घरामध्ये सगळ्याच पक्षात चाललाय असं त्यांचं म्हणणं होतं.
जे पारदर्शकपणा होणार.
हा,
पंतप्रधानांचं म्हणणं चुकीचं आहे असं मी म्हणणार नाही, परंतु भारतीय जनता पार्टीला जे इलेक्ट्रो बॉन्ड मिळालेले आहेत हे इलेक्ट्रो बॉन्ड सहजपणे मिळालेले नाहीत. पुरावे आहे, रेकॉर्ड आहे. त्याचप्रमाणे ज्यांना ज्यांना जसं चंदा दो और धंदा लो, काही मोठ्या आता मेगा इंजिनिअरिंग कंपनी या मराठवाड्यातलं Maharashtra तलं मोठं जिथं जागतं उदाहरण आहे. सौर ऊर्जेचं मराठवाड्यातलं तीन हजार हेक्टर जमीन या कंपनीला एकटीला दिलेली आहे. दुसऱ्या कंपन्या काम करत नाही का? ही कंपनी काल मी तिकडं परतूर वगैरे भागामध्ये होते, शेगाव पंढरपूर रस्ता मेगा इंजिनिअरिंग कंपनीने केला, अर्धुरा सोडून ही कंपनी पळून गेली. कित्येक ब्रिजेस यानं केले नाही, रस्ता खराब झाला दोन वर्षात, कारवाई करत नाही, कारण या कंपनीनं मोठ्या प्रमाणावर इलेक्ट्रो बॉन्ड भारतीय जनता पार्टीला दिलेले आहे. आमचं ऑब्जेक्शन इथंच आहे, इलेक्ट्रो बॉन्ड घ्यायला आमचं ऑब्जेक्शन नाही, इलेक्ट्रो बॉन्डवर बंदी करा असं आमचं म्हणणं नाही, पण चंदा लो और धंदा दो. धंदा त्यांना दिला त्या कंपन्याला, यांना चंदा मिळाला. जो चंदा देत नाही त्याच्यावर ईडीची धाड, सीबीआयची धाड, इन्कम टॅक्सची धाड. ऑब्जेक्शन आमचं इथं आहे आणि भारतीय जनता पार्टीनं असं करून हा मोठ्या प्रमाणात इलेक्ट्रो बॉन्ड जमा केले, हा आमचा आरोप आहे. हा आरोप नाही, हे सत्यता आहे, पुरावे सगळे ओपन ओपन पुरावे आहेत. आमचा मुद्दा तिथे आहे. आणि मग ज्या कंपन्या त्याच्या त्या त्या पक्षाच्या ताकदीच्या प्रमाणात सगळ्यांना दिले पाहिजे इलेक्ट्रो बॉन्ड, एकट्या भारतीय जनता पार्टीला का दिले पाहिजे या कंपन्यांनी? जर काळा पैसा निवडणुकीला कमा कमी करायचा, बंद करायचा, तर एकटी भारतीय जनता पार्टी पैसा खर्च करते का? सगळ्याच पक्षाला खर्च येतो. आणि मग यांनी इलेक्ट्रो बॉन्ड सगळ्या कंपन्यांनी सगळ्या पक्षाला दिले पाहिजे, एकट्या भारतीय जनता पार्टीला नाही. मुद्दा हा आहे.
कारण निलेश राणे विनायक राऊतांना म्हणतायत की विनायक राऊत हे चांगली पेटी वाजवतात, त्यामुळे या निवडणुकीत आम्ही त्यांना स्वस्तातली स्वस्त पेटी घेऊन देणार आहोत आणि आयुष्यभर पेटी वाजवण्यासाठीच काम लावणार आहोत.
मग तर पेटी तर सगळ्यात आधी राणेची पुन्हा एकदा विनायक राऊत वाजवतील या मतदारसंघात. राणेची आता दोनदा वाजवलेली आहे, कणकवलीत वाजवली, बांद्र्याला वाजवली, पुन्हा एकदा तिथं वाजवणार आहे विनायक राऊत. त्यामुळे मला वाटतं निलेश राणेंनी स्वतःचा मतदारसंघ सांभाळावा.
Maharashtra राज्याचं जे अ, अ, बस बस आहेत लालपरी, त्यावरती अ, शिंदेची सेना जी आता हजार बसेसवर जाहिरात करणार आहे, तशी परवानगी त्यांना महामंडळानं दिलेली आहे. नरेंद्र मोदीचा फोटो असेल, धनुष्यबाण चिन्ह असेल, त्याचबरोबर अमित शहा, रामदास आठवले, जानकर, बच्चू कडू हे सर्व मित्र पक्षाचे देखील फोटो असणार आहेत.
नाही, जाहिरात म्हणून एस टी जर एक कंपनी म्हणून काम करत त्याला ऑब्जेक्शन आपण कसं घेणार? पैसे भरून जाहिराती देत असेल एखाद्या ठिकाणी तर जर लिगल असेल, फक्त आता नेहमी जो रेट असतो एस टीने तोच त्याला लावला पाहिजे. निवडणुकीच्या खर्चामध्ये तो कसा बसतो तोही बघितला पाहिजे. जर हजारो बसला लावणार तर नेहमी कमर्शियल कंपन्यांना एस टी ज्या पद्धतीनं रेट देते त्याच पद्धतीनं या राजकीय पक्षात, म्हणजे उद्या आम्ही जरी मागितलं तरी आम्हाला तोच दर लावला पाहिजे, कमी करू नये, एवढंच माझं म्हणणं आहे.
एक विषय असा होता की सध्या प्रचार सुरू आहे, लोकांचं असं म्हणणं आहे, तुमचं काय म्हणणं ते जाणून घ्यायचं आहे की स्थानिक प्रश्न आहेत, महागाई आहे, वेगवेगळ्या मुद्द्यांवर लोक प्रश्न विचारतात, पण भाजपच्या प्रचारामध्ये तो भावनिक मुद्दा साम आणि धार्मिक मुद्दा समोर आणला जातो, त्याच्यावर काही तुम्ही बोट दाखवणार म्हणजे तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं सगळ्या ठिकाणी शिवसेनेच्या ज्या सभा होतात या ठिकाणी बेरोजगारीचा मुद्दा, शेतकऱ्यांच्या शेतमालाला मिळणारा भाव, शेतकऱ्याचं उत्पादन वाढवण्याचं आश्वासन, आयुष्यमान भारत वगैरे खोटाड्या आरोग्य विभागाच्या घोषणा, इलेक्ट्रो बॉन्ड, हर घर छत देण्याची सरकारने केलेली घोषणा, हर घर जल आणि हर घर नल देण्याची घोषणा, हे सगळे विषय महत्त्वाचे आहेत.
सातत्यानं फुटणारे पेपर, मग तलाठीची भरती असेल, पोलिसाची भरती असेल, हे सुद्धा मुद्दे आहेत. शिवसेना हे सगळे महागाईचा मुद्दा महत्त्वाचा आहे. या सगळ्या मुद्द्यावर भारतीय जनता पार्टीने बोलावं, जनतेला उत्तर द्यावं आणि जनतेला मी आवाहन करेल, जिथं जिथं भारतीय जनता पार्टीच्या सभा असेल या विषयावर भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना विचारावं. नाही तर बजरंग बली की जय आणि सियावर राम की जय म्हणा, पण याचं एक उत्तर त्यांनी देण्याची आवश्यकता आहे. देशाची आर्थिक स्थिती, आज देश भुक भुकेच्या जे भुकेल्या देशाची यादी त्यात एकशे पंचवीसपैकी एकशे एकवीस नंबरवर आपण आहे. गरिबी हटवली म्हणतात तर पंच्याऐंशी कोटी लोकांना तुम्हाला गरीब लोकांना राशनच्या दुकानावर धान्य द्यावं लागतं. या सगळ्या विषयावर जनतेने सुद्धा जागरूकता आणि प्रश्न विचारण्याची आवश्यकता आहे.
काल ओवैसी यांची सभा झाली, त्यानंतर त्यांनी उद्धव ठाकरे आणि शिवसेनेवरती टीका केलेली आहे. जे गेल्या अनेक दशकापासून खान आणि बाण म्हणायचे, आता त्यांची निशाणी काय, जास्त बडबड करत होते, त्यांच्या गळ्यात साप पडला असं त्यांनी म्हटलं.
साप कोण आहे? खान साप आहे का? हे मोदी हे जरा ओवेसीने क्लिअर केलं पाहिजे. साप कोण आहे? मोदी म्हणजे ओवेसी साप आहे का ओवेसी मुसलमानांना साप म्हणतो? हे ओवेसीने सुस्पष्ट केलं पाहिजे. खान पाहिजे का बाण पाहिजे? खान म्हणजे खान नावाला विरोध नाही, खान प्रवृत्तीला विरोध आहे शिवसेनेचा. खानाला थोडी विरोध आहे कोणत्या? आतापासून आहे, आधीपासून आमचा तसा विरोध आहे आणि आज काय आमचा विरोध नाही अशाला थोडी भाग आहे. जे जातीवादी प्रवृत्ती त्याला विरोधच आहे आमचा. आमचं हिंदुत्व सातत्यानं उद्धवजी ठाकरे साहेब सांगतात की चूल पेटवणारं हिंदुत्व आहे, घर जाळणारं हिंदुत्व नाही आहे. मोदीसारखं मत कटाऊ, ओट कटाऊ राजकारण आम्ही करत नाही. ओट कटाऊ आणि भारतीय जनता पार्टीला मदत करायची, हे सगळीकडे ओवेसींचं तेच आहे. त्यामुळं शिवसेनेच्या गळ्यात साप पडला म्हणण्यापेक्षा शिवसेनेच्या मागे मोठ्या प्रमाणावर मुस्लिम बांधव उभं राहतात, त्याचं पोटसूळ ओवेसींना उठलेलं आहे असं माझं मत आहे.
उद्धव ठाकरेंनी तीन तलाक सीएला साथ दिली आहे आणि आज बडे सेक्युलर होऊन ते दाखवत आहेत म्हणे, हिंदू मुस्लिम शीख ईसाईची गोष्टी करतात, अशी देखील टीका त्यांनी शिवसेना आणि ठाकरेंवरती केली.
काय म्हणे?
तीन तलाक सीएला त्यांनी साथ दिलेली आहे उद्धव ठाकरेंनी, हा, आणि आज सेक्युलरचा हे करतात.
मग चांगलं केलं का वाईट केलं? मग तीन तलाक चुकीचं आहे सांगा ना ओवेसीने. मुस्लिम महिलावर जो अन्याय अत्याचार होतो त्याच्यावर तीन तलाक कायदा हा प्रभावी ठरतोय, हा चुकीचा आहे सांगा. शिवसेनेने जे चांगलं आहे त्याला सपोर्ट केलेला आहे, मग भारतीय जनता पार्टीने का निर्णय घेतलेला असा सांगा. तीन तलाकच्या मुस्लिम भगिनींच्या किती केसेस आहे मला माहिती आहे. मुंबईमध्ये किती केसेस आहे, संभाजीनगरात किती केसेस आहे, किती मुस्लिम भगिनी आमच्या कार्यालयात पण येत असतात. फरक पडलेला आहे त्याच्यामुळे मुस्लिमांच्या मुस्लिम भगिनीच्यावर अन्याय जो होतोय त्याच्यावर निश्चित फरक पडलेला आहे. मग तीन तलाकला विरोध आहे का सांगावं यांनी, मग मुस्लिम भगिनी बघतील त्यांची सोय बरोबर.
काल तुमचे उमेदवार चंद्रकांत खैरे असं म्हणाले की खानबानाचं राजकारण आता संपलेलं आहे.
संपलं ना. कोण नाही म्हणते, कबूल करतो आम्ही की आता मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात शिवसेनेसोबत आलेला आहे. आम्ही सांगितलं खान प्रवृत्तीला आमचा विरोध आहे, खानाला नाही. कारण खानाच्या नावावर काही लोक देश विघातक राष्ट्रविरोधी कृत्य करतात, त्या प्रवृत्तीला आज पण विरोध आहे ना आमचा. त्या प्रवृत्तीला विरोध नाही अशातला कोण सांगितलेलं आहे? ती जी प्रवृत्ती त्याला विरोधच आहे. पण मुस्लिम आणि हिंदू जर गळ्यात गळा घालून जर काम करत असतील, या देशाची लोकशाही मजबूत करत असतील आणि उद्धवजीच्या नेतृत्वाखाली हे होत असेल तर याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
हम्म. पण गेल्या पंचवीस वर्षांपासून
पण इथल्याच आपल्या मराठवाडा सांस्कृतिक मंडळावरून हा प्रश्न बाळासाहेबांनी विचारलेला होता की तुम्हाला खान पाहिजे की बाण
काय
पैकी बांध पाहिजे.
पाहिजे.
बरोबर आहे ना? त्यावेळेस या शहरामध्ये मुस्लिम समाजाची एक धार्मिक उन्माद होता. ज्या शिवसेना प्रमुखांनी प्रश्न विचारला त्यावेळेस या इथं या संभाजीनगरमध्ये मुस्लिम समाजाचा एक उच्छाद होता. मुस्लिमांची गंडू गुंडगिरी मोठ्या प्रमाणावर होती, काही काही गुंडांची, ती शिवसेनेने त्यावेळेस संपवलेली आहे आणि म्हणून त्या शिवसेना प्रमुखांनी हा प्रश्न विचारलेला आहे.
हम्म.
त्यात काय चूक आहे?
आता संपलं खान आणि बाण.
हे पहा, आम्ही सांगितलं खानच्या प्रवृत्ती जी आहे तिला आमचा विरोध आहे, मुस्लिमांना विरोध नाही. सुस्पष्टपणे सगळ्यांसमोर सांगतो.
हम्म. पण यावर तुमच्या विरोधकांकडून म्हणजे शिवसेनेचे प्रवक्ते म्हणतायत की तुम्ही आता मतासाठी लाचार झालेला आहात, तुम्ही हिंदुत्व म्हणत होते, आता हे तुमचं लाचार हिंदुत्व आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा फार कडवट हिंदुत्ववादी, त्याच्या मांडीला मांडी लावून बसता, आम्हाला शिकवायची गरज नाही. आमचा विरोध आहे, मुस्लिमांना विरोध नाही, सुस्पष्टपणे सगळ्यांसमोर सांगतो.
हम्म. पण यावर तुमच्या विरोधकांकडून म्हणजे शिवसेनेचे प्रवक्ते म्हणतायत की तुम्ही आता मतासाठी लाचार झालेला आहात, तुम्ही हिंदुत्व म्हणत होते, आता हे तुमचं लाचार हिंदुत्व आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा फार कडवट हिंदुत्ववादी, त्याच्या मांडीला मांडी लावून बसता, आम्हाला शिकवायची गरज नाही.
वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अफसर खान हे औरंगजेबाच्या कबरीवर गेले, तर ते आदर्श होते असं ते म्हणाले.
हे पण आता नेहमी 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 ते औरंगजेब काढण्यात काय अर्थ नाही. रोज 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 औरंगजेबाच्या कबरीवर गेले, औरंगजेबाच्या कबरीवर गेले, हे काय या म्हणण्याला काय करा? रोज ती काय नुसतंच कोणतरी न्यूज बनवण्यासाठी ते औरंगजेबची कबर करत असतं.
नाही, पण तुमचं असं म्हणणं आहे का एकदाची ते कबर बंद करण्याचे खोलून द्या, सगळ्यांना दर्शन घेत करू द्या, काय करायचं ते करू द्या म्हणून.
बा ते टुरिस्ट प्लेस प्लेस आहे आपल्या इथलं, आपल्या इथलं टुरिस्ट प्लेस आहे, त्याला काय धार्मिक थोडी आपण समजतो. सगळे आता जात होतो ना, तुम्ही लहानपणी आम्ही ट्रिपला गेलोच आहे ना तिथं, तर नाही गेलो सांगा बरं, कोण नाही गेलं याच्यातलं बसले सगळे गेले.
नाही, पण तुम्ही आता एका
आम्ही काय दर्शन करायला जातो की झोपायला जातो का डोकं टेकवायला जातो? आम्ही पाहायला जातो, त्याला काय.
नाही तर पण ते हे हे सारखं सारखं होऊ नये, याच्या बातमी होऊ नये आणि हे उगाच चर्चेचा विषय होऊ नये म्हणून एकदाच खुलं करा असं तुम्ही आवाहन सरकारला किंवा पुरातत्व विभागाला.
मला असं वाटतं मला वाटतं याच्याविषयी उद्धवजी ठाकरे साहेबांनी एकदा सुस्पष्ट भूमिका मांडलेली आहे. तेच ते औरंगजेबाची कबर, तीच ती औरंगजेबाची कबर, तिच्या गेलं, ज्याला जायचं त्याला जाऊ द्या, आपल्याला काय करायचं त्याच्याशी.
अफसर खानला आवडतात ते तर जाऊ द्या, पण आम्ही उद्धवजीनंच या सांस्कृतिक मंडळात सांगितलेलं आहे की आम्हाला जो काश्मीरमध्ये लढणारा औरंगजेब प्रिय आहे, हा संभाजी महाराजाचा छळ छळ करणारा औरंगजेब आम्हाला प्रिय नाही, ही भूमिका आमची आहे.
ओके, बहुत बहुत शुक्रिया.
ठीक आहे, thank you, धन्यवाद.
Thank you, thank you, thank you, thank you.
बरोबर आहे ना?